कोकणसाठी हानिकारक ठरणारा नाणार रिफायनरी प्रकल्प अखेर रद्द करत असल्याची घोषणा राज्य सरकारने केली. मागच्या काही महिन्यांपूर्वी नाणार रिफायनरी प्रकल्पाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं जोरदार आंदोलन करत विरोधाची भूमिका घेतली होती.
ते काल माझ्याकडे ते नाणारचे लोक आले होते आपल्या प्रकल्पाबद्दल. आत्ताच सांगून ठेवतो, नाणारचा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये होणार नाही म्हणजे होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. काय राज्य सरकारला काय करायचं ते त्यांनी करावं.
स्वतः राज ठाकरेंनी कोकणात जाऊन प्रकल्पग्रस्तांची भेट सुद्धा घेतली होती. याच्यापुढे राज्य सरकार अखेर झुकलं आणि प्रकल्प रद्द करण्याचीच घोषणा केली.
आज ही जी अधिसूचना निघाली होती भूसंपादनाची, ती पूर्णपणे रद्द करण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला अनुमती दिलेली आहे. प्रकल्प नाणारमधून गेलेला आहे.
याच्यामुळे रत्नागिरीतील काही नाणार रद्द होण्यासाठी संघर्ष करणाऱ्या लोकांनी आज राज ठाकरेंची कृष्णकुंजवर भेट घेतली. त्यावेळेस मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा जरा वेगळ्या पद्धतीने सत्कार करण्यात आला. त्याचा व्हिडिओ पहा तुम्हीच.
आवर्जून सांगतो आणि तोंड गोड करा.
साहेब, तुमच्यामुळे आमचे आंबे, काजू, फणस वाचले आणि म्हणून आमच्या बागेतले पहिले आंबे नाणारचे आंबे.
वाचलं.
हे झालंय, छान झालंय, चांगली गोष्ट आहे.
ज्या पद्धतीचा हा लढा आणि आंदोलन होतं त्याच पद्धतीचा आम्ही महोत्सव.
पुन्हा मी पुन्हा तुम्हाला सांगतोय, हे झालंय, चांगलं झालंय, आनंद आहे. बेसावध राहू नका.
आम्ही काल पण मीटिंगमध्ये तेच आवाहन केलं सगळ्या लोकांना, अध्यादेश रद्द झाला, याचा रिफायनरी दुसरीकडे नेणार, याचा अर्थ आपल्या डोक्यावर.
सन्माननीय राजसाहेबांनी कृती समितीला दिलेला पाठिंबा आणि कृती समिती आणि त्यांच्याबरोबर 14 गावातले सर्व ग्रामस्थ एकजुटीने जे लढले त्याच्यामुळे हा रिफायनरी प्रकल्प रद्द झाला आणि त्या रद्द झाल्यामुळे आमची आंब्याची कलमं त्या ठिकाणी वाचली आणि त्याचे आभार मानण्यासाठी आम्ही आज राजसाहेबांना पुष्पगुच्छ न देता आंब्यांचाच एक पेटी आज राजसाहेबांना आम्ही या ठिकाणी भेट देऊन त्यांचं आम्ही आमचं हे सगळं फळझाडं वाचवल्याबद्दल आभार मानलेले आहेत.
आता राज ठाकरेंचा अशा वेगळ्या पद्धतीने सत्कार केलाय म्हणल्यानंतर त्याची चर्चा तर होणारच. Bureau report, viral India news network. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.